मी निस्वार्थीपणे अहोरात्र लोक कल्याणाकरता झगडत आलोय. आजवर मी लोकांच्या हाकेला नेहमी प्रतिसाद दिलाय, धावून गेलोय. लोकांचं संकट हे मी स्वतःवरचं माझ्यावरचं संकट समजलं, तरी मग माझ्या वाट्याला हानी काय यावी? का बरं माझ्या वाट्याला मानसन्मान नाही आला एक वेळ तरी चालेल, पण माझाच अपमान का व्हावा? माणसं सातत्यानं आपलं रडगाणंही गात असतात, नेहमी ते सांगतानाच बोलत असतात की हे मी इतका निर्मळ असताना माझ्या वाट्यालाच का यावं? अहो, महर्षी महात्मा नगद नारायणाला चुकलं नाही. तू कोण रे बाबा, तू कोण? कर्म फळ हे मनुष्याला कधीही चुकलेलं नाही आणि ते चुकणार पण नसतं. जे तुमच्या वाट्याला आलेलं असतं ते ईश्वराचं फळ नसतं. ईश्वर तुमच्या वाट्याला चांगलं आणि वाईट या दोन्ही गोष्टी ईश्वर तुम्हाला देत नाही. तुमचं तुम्हाला जे वाट्याला येतं ते तुमचं कर्म फळ तुमच्या वाट्याला येत असतं. माणसं ती सगळं खापर देवाच्या डोक्यावर फोडत असतात. माझं हित व्हावं, माझ्या वाट्यालाच असं काय यावं, मी लोकांसाठी एवढं करतो मग मलाच माझ्याच वाट्याला अपमान काय यावा, या गोष्टी सातत्यानं माणसं बोलत असतात आणि त्या ईश्वराला कुठेतरी आरोपीच्या पिंजऱ्यात ठेवत असतात. पाप पुण्याचे ते फळ न लोपे संस्कार बळ, साधी अचूक ती वेळ बलवान तो काळ. अहो, पाप पुण्याचं जे फळ आहे, कोणतंही कर्म करावं तुम्ही, तुम्ही पुण्यकर्म केलं अथवा पाप कर्म केलं तर त्याचं फळ तुम्हाला हे घ्यावंच लागतं. तुम्हाला नकार देण्याचा अधिकारच नाही प्रकृतीमध्ये, या सृष्टीमध्ये. तुम्ही म्हणालात मी पाप कर्म केलंय तर होय, तुझ्या वाट्याला दुःख येणार, ती फळं तुला भोगावीच लागणार, त्या कर्माचं फळ तुला तुझ्या वाट्याला येणारच आहे. पण तू पुण्यकर्म केलं तरी त्या पुण्यकर्माचं फळ तुझ्या वाट्याला येणारच आहे. म्हणजे तुझं कर्म ठरवतं तुझी हानी होणार आहे का, तुझा अपमान होणार आहे का, तुझ्या वाट्याला दुःख येणार आहे का, तुझ्याकडं तुझा तुझ दुःखानं वेदनेमध्ये तू वेदना होणार आहेत का तुला, हे कोण ठरवणार आहे? हा ईश्वर नाही ठरत. नाही, ईश्वराचा या क्षेत्रामध्ये ईश्वर नसतोच मुळामध्ये. तो ते क्षेत्र आहे ते तुमच्या कर्माचं. तुम्हाला जे काही मिळतं, चांगलं वाईट जे मिळतं ते तुमच्या कर्माचं फळ असतं. म्हणून पाप पुण्याचे ते फळ आहे ते तुम्हाला, तुम्ही म्हणालात मी पुण्यकर्म केलाय आणि मला ते फळच नको, अरे चालणार नाही, ते तुला घ्यावंच लागेल, ते तुला भोगावंच लागेल. म्हणजे अक्षरशः ईश्वरानं जरी पुण्यकर्म केलं तर त्याला त्याचं फळ घ्यावंच लागणार आहे. त्याला या पृथ्वीतलावर मानवी देहामध्ये येऊन ती फळं त्याला चांगली भोगावीच लागणार आहेत.
आणि वाईट जर कर्म केलं कोणी तरी त्याची फळं त्याला घ्यावीच लागणार आहेत. म्हणून महात्मा नगद नारायण महाराजाला सुद्धा त्यांच्या कर्माचं फळ भोगावं लागलं असेल तर तू आणि मी कोण रे? उन्हाळा तापलेला उन्हाळा, रखरखता उन्हाळा, उन्हानं तापलेली माती आहे आणि त्या मातीमध्ये वायदा भरता आलेला नाहीये, शेत सारा भरता आलेला नाहीये. म्हणून महर्षी महात्मा नगद नारायणाला सुद्धा त्या रखरखत्या उन्हामध्ये, उन्हानं तापलेल्या त्या मातीमध्ये अनवाणी पायानं डोक्यावर एक दगड, एक शिळा देऊन उभं केलंय. त्याला जर या महात्मा नगद नारायणाला जर याला जर या कर्माचं फळ भोगावं लागत असेल तर मग तू आणि मी कोण? तू कोण रे बाबा? तो अहंकार म्हणजे त्या अहंकारामध्ये माझ्याच वाट्याला काय यावं, मीच असं काय केलंय, मग मीच कसा दोषी, मी तर फार निर्मळ आहे, मी फार सात्विक आहे, मी फार चांगली कामं केली, मग माझ्या वाट्याला का? तर जे काही कर्माची फळं आहेत तो ईश्वर देत नाही, ते तुमचं कर्म तुम्हाला देत असतं. आणि कर्मभोग हे साक्षात प्रभू रामचंद्राला चुकले नाहीत, ते कृष्णाला चुकले नाहीत, ते संत महात्म्यांना चुकले नाहीत, ते महर्षी नगद नारायण महाराजांना सुद्धा चुकले नाहीत. म्हणून दुःख वाट्याला आलं म्हणून त्रागा करण्याची गरज नाही, आणि आनंद वाट्याला आला, सुख वाट्याला आलं म्हणून हुरळून जाण्याची गरज नाही. जे कर्म कराल तुम्ही यापुढे ते कर्म महात्मा महर्षी नगद नारायण महाराजांच्या चरणी समर्पित करा. आणि ज्या क्षणाला तुम्हाला ही सवय लागेल, ज्या क्षणाला तुम्ही तुमची कर्म महर्षी नगद नारायणाच्या चरणी समर्पित कराल ना, त्या दिवसापासून तुम्हाला दुःखाचा स्पर्श होणार नाही, वेदनेचा तुम्हाला वारा लागणार नाही आणि तुमच्या वाट्याला अपमान कुणी दिला तरी तो तुम्हाला सन्मान वाटायला लागेल. नगद नारायण महाराज की जय.